छाती ठोक के छाती ठोक के ये बड़े पुलिस पे हल्ला बोल, बोल दलित हल्ला बोल, बोल दलित हल्ला बोल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
मिळत कसं नाही? मिळत कसं नाही? परभणी पोलिसांनी केले का? परभणी पोलिसांनी केले का?
अधिकारी किंवा त्याच्यात राजकीय नेते सहभागी असतील, या लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्या खुन्यांना फाशी मिळावी.
मी जसे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याच्यानंतर डायरेक्ट असे दोन प्रकरण, एक बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये असं झालं की आमचा सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक वडर समाजाचा कार्यकर्ता होता, एक चांगला सुशिक्षित वकिलीचा विद्यार्थी होता, त्याचा सुद्धा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्याचा अमानुष असा बळी गेला. आणि आमचा मसाजोगचा जे काय आमचे देशमुख साहेब आहेत त्यांचं सुद्धा अपहरण करून त्यांचा बी खून करण्यात आलं. आमची मोर्चाच्या माध्यमातून
मान्य झाले मान्य झाले नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आता दलित आक्रोश मोर्चा काढून या गोष्टीचा जाहीर निषेध करणार आहोत.
नीम का पत्ता कड़वा है, मोदी सरकार भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, मोदी सरकार भड़वा है. ये भड़वे पुलिस पे हल्ला बोल, अरे बोल दलित हल्ला बोल, अरे बोल दलित हल्ला बोल, ये गांडू राज पे हल्ला बोल, ये भड़वे पुलिस पे हल्ला बोल, अरे बोल दलित हल्ला बोल, अरे बोल दलित हल्ला बोल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
संरक्षण देऊ शकत नाही. सोमनाथ सूर्यवंशी हा तुमच्या निगराणीत असताना मृत्यू झालाच कसं काय? याचा अर्थ तुम्हीच त्याची निर्घृण हत्या केलेली आहे आणि ते हत्याकांडाच आहे. आणि त्याचा न्याय जर आम्हा भीमसैनिकाला नाही मिळाला तर पुढच्या काळामध्ये आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्रतेने उतरावं लागेल. काय आम्ही कुणाला न्याय मागायचा? जर या ठिकाणी लोक लोकप्रतिनिधीला न्याय मिळत नसेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला न्याय कोण देणार?
गावाचे प्रथम नागरिक आहेत म्हणून तिथं ते संतोष अण्णा देशमुख तिथं न्याय न्याय करण्यासाठी गेलेले होते मित्रांनो. पण तिथं काहीतरी त्यांची झटापट झाली आणि त्या झटापटीचा राग हे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी धरला आणि त्यांचं सहा तारखेला त्यांचं हे केलं, त्यांचं अपहरण केलं आणि अपहरण करून त्यांना इतकं भयानक मारलं की तुम्ही हे फोटो बघू शकता मित्रांनो की जनावराला ते इतकं मारित नाही तितकं त्यांनी मारलेलं आहे, तीळ तीळ करून त्यांना मारलेला आहे. त्या न्याय हक्कासाठी आज आम्ही या तहसीलदारच्या दारामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. आणि आमचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी त्यांना की पोलीस कोठडीमध्ये मित्र मारलेला आहे, त्यांना की न्यायालयीन कोठडी होती, त्या न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तेवढी शासन बेजबाबदारपणे दलितावर अन्याय जर करीत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच त्याचं प्रत्युत्तर देणार आहोत की आम्ही.
परभणी येथे संविधानाची विटंबना केली आणि विटंबना केलेल्या माणसाला विचारणा करण्यासाठी गेलेल्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याला पोलीस कोठडीमध्ये जीव मारण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सारे एकत्रित आलेलो आहोत. जर समजा सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला नाही तर या प्रशासनाला रस्त्यावर उतरून अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच त्यांनी ध्यानात धरावं. हे.
म्हणजे खूप अन्याय झाल्यासारखं झालं तिथे त्यांच्यावरती आणि ज्या गोष्टी त्यांच्यावरती झाल्यात असं कोणासोबत होऊ नये आणि जे संतोष देशमुख आपल्या केसमधील घटना झाली असं ते कोणासोबत होऊ नये असं मला.
परभणीला जी घटना झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान शिला शिलाची तोडफोड करण्यात आली आणि लोकशाहीच्या मार्गानं हा भीमसैनिक, सर्व भीमसैनिक परभणीचा हा लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन करीत असताना काही नतमस्तक बाराबापाच्या अवलादांनी या लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन चालत असताना त्याला डाग लावण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना दलित वस्त्यामध्ये घरात घुसू घुसू कॉम्बिंग ऑपरेशन करून महिला सहित, आया बहिणी सहित आणि आमच्या कॉलेजच्या कुमारासहित सगळ्याला मारलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यामध्ये आमचा शहीद झालेला आपण शहीदच म्हणू आणि सोमनाथ सूर्यवंशी हा त्याच्यात मयत झालेला आहे. त्याचे पी सी आर घेतला, पी सी आर घेतल्याच्या नंतर त्याला एम सी आर केलं. त्या जेलरनं त्याचं मेडिकल चेक न चेकअप न करता तसामध्ये आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा जेलमध्ये टाकला आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा प्राण गेला. आणि त्या आमची अशी मागणी आहे की त्या जेलरला सुद्धा निलंबित केलं पाहिजे.
परभणीमधली घटना अत्यंत एवढी दुर्दैवी आहे की त्या संबंधित कोम्बिंग ऑपरेशन केलं, संविधानाची विटंबना केली म्हणून काही भीमसैनिकांनी आंदोलन केलं आणि ते आंदोलन पोलिसांनी चिरडून हे अतिरेक करण्याचा प्रयत्न केला. त्याच प्रकारामधून सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची कस्टडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर हत्या झाली, त्याला मारहाण झाली. या घटनेचा आम्ही निषेध करतो.
जे झालेला प्रकार आहे सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांना असं छळून मारलेला आहे. त्याच्यानंतर तिथं अशा व्हिडिओ आलेले आहेत की घरात घुसू घुसू आणि रिक्षावर चक्र दिसलं की रिक्षा फोडलेले आहेत. त्याच्यानंतर.
ठिकाणी या फडणवीस सरकारने आमच्या दलित असतील, बहुजन असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, आमच्या सर्व बहुजन समाजावर एक अन्याय अत्याचार करायला सुरुवात केलेली आहे. बंधूंनो, या फडणवीसने जशी शपथ घेतली, या फडणवीस जसा मुख्यमंत्री झाला तसाच यांनी परभणी या ठिकाणी जिथं एका माते फुरीने संविधानाची प्रतिकृतीचा अपमान केला होता त्या ठिकाणी मात्र तिथं कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या निष्पाप भीम सैनिकावर दंगलीचे खोटे गुन्हे दाखल केले. गुन्हे.
भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा जय भीम.
भीमसैनिकांनो आणि उपस्थित सर्व नागरिकांनो, आज परभणी इथं संविधानाचा अवमान झाल्याप्रकरणी ज्या आंदोलनामध्ये पोलिसांनी अतिशय क्रूरपणे त्यांच्या ताब्यात असताना आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची या ठिकाणी एक प्रकारे मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर समाज या ठिकाणी आपण बघतो समाजाच्या भावना किती तीव्र आहेत. संविधान या देशाचा आत्मा आहे हे कुणाला सांगायची आता गरज नाहीये. हा देश संविधानाच्याच प्रत्येक नियमावर चालतो. असं असताना समाजाच्या भावना तीव्र होणं हे साहजिक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला केज आणि परभणी इथं दोन्ही ठिकाणी आताच वक्त्यांनी आपापल्या मनोगतातून व्यक्त केलेल्या भावना शासनानं लक्षात घ्याव्यात. दोन्ही ठिकाणी पोलिसांच्या भूमिकेबद्दल पूर्ण संशय नव्हे, पूर्णपणे जवळजवळ विश्वास लोकांचा असा झालाय की पोलीसच दोन्ही ठिकाणच्या घटनेला कारणीभूत आहेत. पोलिसांना आमचं म्हणणं आहे, खरंय तुम्ही या समाजाचे घटक आहात, परंतु निव्वळ किराणा दुकान चालल्यासारखं बंद करा. आता केज मधलं पोलीस स्टेशन एखादा किराणा दुकान जसं चालतंय तिथं ज्याच्यावर अन्याय झाला त्यालाच दमबाजी केली जाते. तू कशाला मारा गेला होता, काय झालं तुझं? आणि जो अन्याय करतो त्याला पायघड्यात घालून पोलीस त्याला संरक्षण देतात. यासाठी कारण मित्रांनो, केज आमची भूमी आहे. आम्हाला बीडमध्ये काय होतंय नंतर बघायचंय, परंतु अगोदर आमची सगळी मुलं, आमचे सगळे कुटुंबीय इथं राहतात, इथली कायदा सुव्यवस्था आम्हाला बघायची आहे. म्हणून आज तुमचं अभिनंदन करतो की एवढा भव्य मोर्चा काढून आपला आवाज या शासनाकडे नेण्यासाठी तुमच्या रस्त्यातून जी आक्रमकता दिसून आली, समाजाने आणि प्रशासनानं त्याची दखल नक्कीच घेतलेली असणार आहे. आणि जर घेतली नसली समजा तर शासनाचं आणि संबंधित यंत्रणा यंत्रणेचं दुर्दैव म्हणूया. कारण याच्यानंतर जो आवाज येईल, याच्यानंतर जो यानंतर जी रिॲक्शन होईल ते समाजानं आणि प्रशासनानं लक्षात ठेवावी, एवढंच आम्ही म्हणतो. या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन्हीसाठी तुम्ही न्यायासाठी केलेल्या मागणीमध्ये आम्ही या ठिकाणी तुमच्या बरोबर सहभागी आहोत. पुन्हा एकदा आम्ही सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांना सगळ्यांना सांगतो, मूठभर मनुवादी असतील सगळ्या समाजात आहेत, मूठभर मनुवादी मूठभरच आहेत, त्यांची विचार करू नका. आपल्याला एक होऊन अशा अन्यायाच्या विरोधात लढा देऊया. आम्ही सगळं तुमच्या सोबत आहोत. तुमचं मी कौतुक करतो. धन्यवाद.
सैनिक तीव्र आंदोलन करण्यासाठी सदैव रस्त्यावर तयार आहे. आम्ही आमच्या बली बलिदान देणारे आमचे जे शहीद आहेत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी, तसेच मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली, त्यामधील सर्व आरोपींपर्यंत पोलीस यंत्रणांनी तपास करावा अशी मी विनंती करतो आणि त्यांना आमच्या या तीव्र आंदोलनातून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या ठिकाणी.
या ठिकाणी जमलेलो आहे. आपण निषेध मोर्चा काढलेला आहे आणि ह्या दोन्ही बहादरांना ज्यांना आपला जीव गमावला आलेला आहे याच्यासाठी सर्व केज तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली.
पाठीमागे या जरा सर.
एक मिनिट सगळ्यांना शांत उभं राहून या दोन्ही बहादरांना श्रद्धांजली व्हायची आहे. सर्वांना शांत एक मिनिट उभं राहून यांना न्याय कसा मिळेल यासाठी आपण निवेदन पण देऊ आणि श्रद्धांजली एक मिनिट कार्यक्रम होईल.